Saha डिसेंबर एकोणीसशे छप्पन, ज्या तारखेनं आमचं संपूर्ण जग हलवलं. पाच डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न दिल्ली. थंडी नाही पण काळजाची रात्र होती आणि एका शांत खोलीत आमच्यासाठी आयुष्यात जाळणारा महामानव त्यांची शेवटची लढाई हा लढत होता. दुसऱ्या तिसऱ्याशी कोणाशी नाही तर स्वतःशी आयुष्याची लढाई लढत होता. शेवटच्या क्षणी तब्येत दिवसानुदिवसा खालवत होती. हृदयविकार, डायबिटीस, रक्तदाब, शरीर साथ देत नव्हतं, साथ सोडत होता. पण ते पण दुःख एवढं होतं, दुःख ते काय थांबता थांबेना. पण पेन हा पेन मात्र थांबत नव्हता, कारण त्यांना माहिती होतं अजून काम बाकी आहे. त्या शेवटच्या दिवशी जवळजवळ त्यांनी बारा तास लेखन केलं. बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचा शेवटचा प्रकरण ते लिहित होते. बाहेर लाखो बहुजन अन्यायाच्या वजाखाली दबलेले होते. कोणी मिलमध्ये, कोणी शाळेबाहेर, कोणी झोपडीत, कोणी रस्त्यावर. आणि तो मनुष्य आमचं आयुष्य थोडं तरी उजळावं त्यासाठी दिवस रात्र झटत होता. म्हणून स्वतःला जाळत ठेवत होता. मध्यरात्री त्यांनी पेन बाजूला ठेवला. आकाशाकडे नजर गेली, जणू ते कोणाशी बोलत होते आणि शांत आवाजात म्हणाले, आज खूप शांत वाटतंय. ही शांतता वेगळी होती. त्या खोलीत इतिहासाचं हृदय थांबलं जात होतं. एक युग संपत होता किंवा एक नवा युग जन्म घेत होता. सहा डिसेंबरची पहाट. सविता आंबेडकर उठल्या. भीमराव उत्तर नाही. त्यांच्या कपाळावर हात ठेवला. थंड, पूर्ण शांत. या क्षणी आमचा आधार, आमचा कणा, आमचा स्वाभिमान हा शांत पडला होता. बातमी ही बाहेर आईल बातमी ही बाहेर आली. मुंबईत मिल बंद पडल्या. चाळीतून, झोपडपट्टीतून, गाव खेड्यातून फक्त आणि फक्त रडण्याचा आवाज येत होता. ट्रेनमधून लोक उतरून जमिनीवर बसले. एका मावशीनं ओरडत म्हटलं, आज आपण अनाथ झालो रे. आपल्यासाठी बोलणारा गेला, लढणारा गेला, आपल्या न्याय हक्कासाठी लढणारा गेला. संध्याकाळी त्यांचं पार्थिव दिल्लीवरून मुंबईला शिवाजी पार्ककडे जाणारा रस्ता हा लोकांच्या जनसागराने भरला. टाइम्स ऑफ इंडियाच्या रिपोर्टनुसार वीस ते पंचवीस लाख लोक बाबासाहेबांचं पार्थिव आणि त्यांचं दर्शन, अंतिम दर्शन पाहण्यासाठी आले होते. आणि विचार करा मित्रांनो, त्या काळात टी व्ही नव्हता, मोबाईल नव्हता, काहीच नव्हतं. फक्त होता रेडिओ आणि तेही काही सीमित लोकांकडे, म्हणजे श्रीमंत लोकांकडे. तरीही प वीस ते पंचवीस लाख लोकांचा महासागर त्या चैत्यभूमीवर येऊन टेपला. एकाच वेळी एकाच ठिकाणी येऊन जमला. इतकं प्रेम, इतकी वेदना, इतकी कृतज्ञता इतिहासात कधीच पाहिली नव्हती. एका आईने बाबासाहेबांच्या पार्थिवाच्या पायाला धरून रडत म्हटलं होतं, माझं मूल शाळेत जातंय तुमच्या आधारामुळे, तुमच्या लढाईमुळे. आता यापुढे आमचा वाली कोण? या क्षणी निळा ध्वजही ओला झाला होता. सात डिसेंबर दादर चौपाटी येथे पूर्ण तर पूर्ण निळा महासागर बनली. निळा आकाश, निळे झेंडे आणि लाखो पाणावलेले डोळे. फक्त एकच आक्रोश करत होती, माझे बाबा गेले, माझे बाबा गेले. मित्रांनो, बाबासाहेब गेलेत पण ते शरीराने गेलेत, त्यांचं पूर्ण संविधान हे आपल्या देशात आहे. जोपर्यंत संविधान आहे तोपर्यंत बाबासाहेब आहेत. संविधान वाचून तसंच ठेवा, कारण संविधान संपलं की तुम्ही संपणार, बाबासाहेब संपणार, सगळं संपणार. आपलं अस्तित्व हे गळ्यात मडकं पाठीला झाडू हे शंभर टक्के येणार. त्यामुळे बाबासाहेबांना तुम्हाला जिवंत ठेवायचं असेल, घटनेमध्ये, संविधानामध्ये, पुस्तकामध्ये, प्रत्येक शब्दा शब्दामध्ये तुम्हाला जिवंत ठेवायचं असेल तर त्यासाठी लढा, संविधानासाठी लढा, तुमच्या हक्क न्याय अधिकारासाठी लढा, तरच तुम्ही बाबासाहेबांचे खरे अनुयायी म्हटले जाल. पण खरे आंबेडकरवादी तेव्हाच तुम्ही म्हणाल की जेव्हा तुम्ही संविधानाच्या न्याय हक्कासाठी लढाल, संविधान वाचवण्यासाठी लढाल. क्रांतिकारी Jay Bhim, जय बुद्ध, जय भारत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना महापरिनिर्वाण दिनी विनम्र अभिवादन, विनम्र अभिवादन, विनम्र अभिवादन.